हाय मैत्रिणींनो, स्वयंपाक झाल्यावर किचन ओटा स्वच्छ झाला ना, इतकं बरं वाटतं ना, तुम्हाला पण वाटत असेल ना. आज आपला स्वयंपाक झालेला आहे. हे पहा, भात झाला इथं, इथं अंड्याची भाजी उकळतीये. आणि आता आपण जेवण वाढून घेऊयात. हा माझा पहिलाच मोठा ब्लॉग असल्यामुळं ना मला खूप अनइझी वाटतंय बोलायला पण, आणि जागा खूप कमी असल्यामुळं किचन ओटा खूप कमी आहे, त्यामुळं मला बेसिंगच्या इथंच म्हणजे ताट वगैरे ठेवून वाढून घ्यावं लागतं. तर हे पहा, मी ताट वाढून घेते आहे. चपाती, भात घेतला आहे मी. मला रात्रीच्या जेवणात थोडा कमी भात लागतो, असंही माझं जेवण फार कमी आहे आणि रात्रीच्या जेवणात मला भात लागतच नाही जास्त, त्यामुळं मी भात थोडासाच घेते आहे. अंड्याची भाजी झाली आहे उकळून आता, आणि ही गरम गरम अंड्याची भाजी घेतली एका वाटीमध्ये. आणि हे असं माझं साधंसुधं जेवणाचं ताट. या जेवायला तुम्ही पण.